उद्या उद्धव ठाकरेंची महापत्रकार परिषद, विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर ठाकरे गट मोठे गौप्यस्फोट करणार. MUMBAI विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल दिल्यानंतर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मंगळवार सोळा जानेवारी रोजी महापत्रकार परिषदेचं आयोजन केलं. या पत्रकार परिषद म्हणजे ही एक प्रकारे जनता न्यायालय असेल, सत्य ऐकून विचार करा असं ठाकरे गटाकडून या पत्रकार परिषदेबद्दल सांगण्यात आलंय. ही पत्रकार परिषद नेमकी आयोजित करण्याची वेळ का आली आहे? या पत्रकार परिषदेमध्ये असे कोणते मोठे गौप्यस्फोट केले जाणार आहेत? पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे सोबत नेमकं कोण असणार आहे? हे प्रश्न सध्या उपस्थित केले जात आहेत. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाच्या विरोधात उद्या उद्धव ठाकरे महापत्रकार परिषद घेणार आहेत. उद्या दुपारी चार वाजता वरळी डोम या ठिकाणी एका मोठ्या सभागृहात ही पत्रकार परिषद पार पडेल. यामध्ये उद्धव ठाकरे काही महत्त्वाचे खुला खुलासे विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयानंतर करतील अशी माहिती देण्यात आली आहे. उद्धव ठाकरेंसोबत या पत्रकार परिषदेत कायदेतज्ज्ञसुद्धा बोलवण्यात आलेले आहेत. त्यामुळे उद्याची पत्रकार परिषद ही एक प्रकारे जनता न्यायालय न्यायालय असेल असं शिवसेना ठाकरे गटाच्या पक्षाकडून सांगण्यात आले. दरम्यान या पत्रकार परिषदेला कार्यकर्ता आणि सर्वसामान्य जनता देखील उपस्थित राहू शकणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.